शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर कधी उपोषणे तर कधी विविध मार्गाने आंदोलन करून लढा देणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पीक विमा देण्याच्या मागणीसाठी नुकतीच 6 जानेवारी रोजी शेकडो शेतकऱ्यांसह जिल्हा कृषी कार्यालयात 3 तास ठिय्या आंदोलन केले. पीक विम्याच्या आशेवर असणाऱ्या जिल्ह्यातील तब्बल 1,26,000 शेतकऱ्यांना सन 2023 या पीक विमा अद्यापही मिळालेला नाही. हे आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. या पीक विम्याची एकूण रक्कम ही 233 कोटी रुपये एवढी आहे. एकीकडे 1 रुपयात पीक विमा काढा यासाठी सर्वांनी पीक विमा काढायला सरकारकडून प्रोत्साहित केल्या जाते. मात्र पार पडलेल्या लोकसभा विधानसभेत मग्न असल्याने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत अद्यापही निर्दयी सरकारने पीक विमा रक्कम कंपनीला दिली नसल्याने 2 वर्षांपूर्वीचा विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही. या विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, अन्यथा आठवडाभरानंतर रस्त्यावर उतरून उग्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा यावेळी रविकांत तुपकर यांनी प्रशासनाला दिला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
सन 2023चा बुलढाणा जिल्ह्यातल्या 2 लाख शेतकऱ्यांचा 233 कोटीचा पीक विमा अजूनही बाकी आहे. 2023, 2024, आता 2025 उजाडलं तरी सुद्धा हा पीक विमा मिळालेला नाहीये. कंपनीनं शासनाकडे पैशाची डिमांड केली, निधी मागण्याची, परंतु शासनानं कंपनीला अजून पैसे दिलेले नाहीत, त्यामुळे हे पैसे थांबलेले आहेत. आज शेकडो शेतकऱ्यांना घेऊन जिल्हा कृषी अधीक्षकांच्या दालनात आम्ही तब्बल 3-4 तास ठिय्या मांडला. जिल्हा कृषी अधीक्षक आणि संबंधित अधिकाऱ्यांशी, पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मी स्वतः राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेबांशी बोललो. आपल्या जिल्ह्याचे, बुलढाणा जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री माननीय आकाशदादा फुंडकर यांच्याशी माझं बोलणं झालं आणि कॅबिनेटमध्ये हा विषय मांडण्यासंदर्भामध्ये मी त्यांना विनंती केली. राज्य शासनानं तातडीनं AIC विमा कंपनीला निधी जी मागितलेला आहे तो निधी ताबडतोब द्यावा आणि विमा कंपनीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या 2 लाख शेतकऱ्यांचे राहिलेले 233 कोटी रुपये ताबडतोब रिलीज करावे, ही आमची मागणी आहे. आठवडाभरात जर का हे पैसे शेतकऱ्यांच्या हक्काचे मिळाले नाही तर आठवडाभरानंतर मात्र अत्यंत उग्र आणि आक्रमक स्वरूपाचं आंदोलन बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही सगळे शेतकरी करणार आहोत.